आज कळवा मुंब्रा आणि त्याचबरोबर ठाणे लोकसभा या मतदारसंघातील बैठक आयुक्त महोदयांच्याकडे पार पडली त्या बैठकीमध्ये खासदार नरेशजी साहेब होते त्याचबरोबर आमदार जितेंद्रजी आव्हाड आमचे जिल्हाप्रमुख गोपाळजी साहेब राम रेपाळेजी रमाकांत मर्गे सगळे उपस्थित होते त्यामध्ये मुंबऱ्यामध्ये कळव्यामध्ये जे स्विमिंग पूल आहे त्या स्विमिंग पूलच्या ठिकाणी मल्टी स्टोरी व्हर्टिकल स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स हे नवीन संकल्पना आम्ही घेऊन येतो आहे दहा कोटी रुपये अगोदरच मंजूर झाले त्याच्यासाठी म्हणजे कळव्याच्या नागरिकांसाठी स्विमिंग पूलबरोबर बाकी यम्युनिटीज बॅडमिंटन असेल लॉन टेनिस असेल क्रिकेट असेल सगळ्याच गोष्टी स्क्वॉश असेल या सगळ्या गोष्टी त्या एकाच ठिकाणी त्यांना मिळतील त्याचबरोबर कळव्यामध्ये एक नाट्यगराचं आरक्षण आहे तीन एकरचं ते खारेगावमध्ये दे। ते देखील आपण डेव्हलप करतो आहे त्याच धर्तीवरती व्हर्टिकली आपण स्टेडियम आपण बनवणार आहोत त्या ठिकाणी देखील स्विमिंग पूल असेल त्या ठिकाणी मल्टी आ, स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स असेल म्हणजे कळव्याला वेगळं त्यांचं एक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आणि खारेगावला एक वेगळा स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स या दोन्ही स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स ठाणे महानगरपालिकेच्या वतीने आणि शासनाकडून जेवढा निधी जसा आम्ही कळव्याच्या स्विमिंग पूलसाठी निधी आणला दहा कोटी रुपये तसाच जेवढा निधी लागेल इकडे तो निधी आणण्याचं काम जे आहे ते आम्ही त्या ठिकाणी करतो आहे त्याचबरोबर एक पंचवीस एकरचा भूखंड आहे त्या भूखंडावरती बी के सीच्या धर्तीवरती आय टी पार्क किंवा बी के सीच्या धर्तीवरती दुसरं बी के सी करता येऊ शकतं का त्याची देखील फिजिबिलिटी चेक करण्यासाठी जे आहे ते आयुक्त महोदयांना सांगितलेलं आहे ती जागा जी आयडेंटिफाय करायला सांगितलेली आहे पंचवीस एकरपेक्षा जास्त जागा जर असेल तर शासनाकडून वेगवेगळ्या सुविधा ज्या आहेत तिथे मिळतात म्हणजे एक एम्प्लॉयमेंट जनरेशनच्या दृष्टिकोनातून कळव्यामध्ये एक मोठं हब जे आहे ते तयार होऊ शकतं त्याचबरोबर ठाण्याला कोलशेतला एक टाउन पार्क हा देखील प्रपोज आ, प्रपोजल जो आहे तो ठाणे महानगरपालिकेने तयार केलेला आहे त्याचे देखील आज प्रेझेंटेशन पाहिलं म्हणजे एकंदरीत त्या टाउन पार्कमध्ये कन्व्हेन्शन सेंटर असेल स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स असेल बाकी सगळ्या एक जसं सेंट्रल पार्क केलेलं आहे आपण ठाण्यामध्ये त्याच धर्तीवरती सेंट्रल पार्क देखील त्या ठिकाणी होऊ शकतं तर त्याचा आज वेगवेगळ्या डेव्हलपमेंट्सवरती आज आम्ही सगळ्यांनी मिटिंग त्या ठिकाणी घेतली सर पासष्ट जिम्मादारी संदर्भात डोंबोळीमध्ये पुन्हा नोटीस यायला सुरूच होते त्यामुळे बघा पासष्ट इमारतींचा विषय जो आहे तो शासनाकडे आहे माननीय मुख्यमंत्र्यांनी देखील आणि उपमुख्यमंत्र्यांनी देखील सांगितलेलं आहे की आम्ही पूर्ण ताकदीने जे आहे हे त्या पासष्ट इमारतींच्या नागरिकांच्या बरोबर आहे त्यांना जे काही रिप्रेझेंटेशन कोर्टामध्ये करायचं ते देखील करण्याचं काम जे आहे ते शासनाकडून आणि आमच्या लोकप्रतिनिधींकडून सुरू आहे ठाकरे कळव्यामध्ये देखील काही इमारती आहेत त्यांना देखील युतीस यायला सुरू झाले त्यांच्यावर कशा प्रकारची तुम्हाला डिटेल माहिती नाही की बाबा कळव्यामध्ये कुठल्या इमारतींना दिलं जसं पासष्ट इमारतींचा आम्हाला विषय माहिती आहे तर कळव्यामध्ये मी इन्फॉर्मेशन घेतो आणि त्याच्यावरती जास्त काय मी बोलतो आनंद बांधकामासंदर्भात या बेकायदा संदर्भात महापालिकेने कबर पावलं उशीर महापालिकेला आता आयुक्तांना देखील सांगितलं दिलं आहे की याच्यापुढे जे आहे हे अनधिकृत बांधकामं जी आहे ती झाली नाही पाहिजे अनाधिकृत बांधकामं झाल्यामुळे त्याच्यामध्ये सर्वसामान्य माणूसच भरडला जातो त्याला माहिती नसतं अधिकृत आहे अनधिकृत आहे मला वाटतं हे मुळात झालेच नाही पाहिजे आणि जर झा होत असतील तर त्याच्यावरती कठोर अशी कारवाई जी आहे ती महापालिकेकडून झालीच पाहिजे राज्यपालांकडे गेलेला आहे कसं आहे की राजीनामा आमदार कालच झाला म्हणजे आता त्याच्यावर काही चर्चा करण्याचा अर्थ नाही की तो आता लिफाफ्यात बंद झाला मग तो राज्यपालाकडे गेला कालच मुख्यमंत्र्यांनी सांगितलं राजीनामा घेतला विशेषच तर दसांनी सांगितलं की जर खंडणीसाठी सातपुड्यामध्ये जी बैठक झाली होती मात्र अशी बैठक झाली ना अशी फिरवणे असे फडणवीस म्हणतात जर असं असेल तर मी राजकारण मला वाटतं दस इतक्या हिच्यानी बोलत असतील फडणवीस साहेब हिच्यात आता चौकशी करतील जर काय मिळालं तर करतीलच कारण संतोष देशमुखच्या कुटुंबियांना सगळ्या अर्थ न्याय मिळण्यासाठी आणखी काय पुरावे समोर होते काय वाटतं आणखी इथे अजून खूप पुरावे समोर येतील खूप पुरावे समोर येतील सर एकीकडे संतोष देशमुखांचं आहे तिथे खलसेनच्या मुलींची छेडछाड चालली आहे महाराष्ट्रात खरोखर आ... महाराष्ट्रात कायद्याची भीतीच राहिलेली तर योगी आदित्यनाथ काय आहे की आबू आदमी हवाले करतो समस्या एक मुख्यमंत्री ऐसी भाषा करताय अच्छी बात आहे भारत मे लोकतंत्र बहुत बढ गया है